गावाचं शहर होणं म्हणजे आपण विकास समजतोय ना, इथेच आपण चुकतोय. खूप नाही, आजपासून साधारण वीस वर्ष आधी आपल्या गावात ना धड रस्ते होते, ना कारखाने, ना जॉब्स. पण म्हणून गावची लोक उपाशी मरत नव्हती. आपली गावं स्वयंपूर्ण होती, सेल्फ सस्टेनेबल होती. सहा ऋतूंचे सहा सोहळे एन्जॉय करत, नैसर्गिक शेती करून बेस्ट क्वालिटी फूड खायचो आणि झऱ्यांचं नॅचरल मिनरल वॉटर प्यायचो. सुंदर नैसर्गिक घरं, पैशापेक्षा माणुसकी जपणारा समाज, स्पिरिच्युअलिटी आणि निखळ मनोरंजनासाठी आम्ही स्वतःचं फोक कल्चर निर्माण केलं. गावची सिंपल सस्टेनेबल लिव्हिंग संपवणारा, विविधतेने नटलेल्या देशाची डायव्हर्सिटी संपवणारा हा विकास. हायवे आला, रेल्वे आली, एअरपोर्ट झालं की आपल्या साध्या भोळ्या लोकांना आनंद होतो. वाटतं सरकारने आपल्यासाठी विकास आणलाय. पण मग मुंबईचा इंडिजिनस आगरी कोळी आणि गोव्याचा कुणबी गौडा कसे गायब झाले? सावध रहा कोकणकरांनो, विकासाचा पुढचा नारळ तुमच्या डोक्यात फोडणार आहे.